गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळची वाजलेत 5 वाजून 55 मिनटं. आपल्याला उशीर झाला आज. उशीर म्हणजे झोप लागली होती. 3 वाजता उठलो होतो आपण. 3 वाजेनंतर आपलं मोटर चालू केली आणि नेहमीप्रमाणे झोपलो थोडा वेळ. ते थोडा वेळ म्हणजे अलार्म लावायचं विसरलो. डायरेक्ट 5लाच उठलो आणि मग आंघोळ वगैरे करून आता चहा घेऊन आपण निघलोय. तर त्यामुळं अर्धा पाऊण तास गेलाय. ठीक आहे. गाडी पण फक्त साईडने साईडनेच पुसलेली आहे, पूर्ण काही पुसलेली नाही, कारण रोडला तेच आहे, चिखलच आहे. तर बघू, CNG पण भरायचं आहे आज. म्हणजे 7:30 होतील आपल्याला कामाला सुरुवात करायला. तर हरकत नाही, जेवढा वेळ उशीर झाला आहे तेवढा वेळ आपण एक्स्ट्रा थांबू आज आणि बघूया टार्गेट की पूर्ण करायला वेळ किती लागतोय. We got our first ride from Uber at Vallabhnagar. Customer आहे लांब, 2.5 किलोमीटर. आपण चाललोय कस्टमरला पिक करायला आणि हिंजवडी फेज वनची राईड आहे. 7, 14 आणि दोन 16, हा 16, 15-16 किलोमीटरची राईड आहे. 178 रुपये दाखवले, पण मी दिवसाची सुरुवात आहे म्हणून राईड एक्सेप्ट केली. अमाऊंट थोडीशी कमी आहे 10 रुपयाप्रमाणे, पण हरकत नाही. दिवसाची सुरुवात घेतोय करून इकडे तिकडे फिरण्यापेक्षा. आणि बघूया मग आपल्याला वेळ किती लागतो. तर कस्टमरला आपण आलो होतो लोकेशनला घेऊन, पण त्यांचं लोकेशन तिथनं 1.3 किलोमीटर लांब होतं. लोकेशन घेण्यात गडबड झाली का त्यांच्या टाकण्यामध्ये गडबड झाली काय माहीत नाही. मग नंतर एडिट लोकेशन करून तिथनं मग फेअर वाढलं थोडंसं. मला 179 रुपये मला दिले. त्याच्यानंतर तिथनंच 240 मीटरवरनंच एक राईड आली वाकडेवाडी बस स्टँडची. मुलगाच होता छोटासा, छोटासा म्हणजे एक 15-18 वर्षाचा असेल, 15-16 वर्षाचा, बारीक होता एकदम. तर त्याला बसमध्ये थोडा वेळ आपल्या गाडीत बसला आणि खडकीच्या इथं आपण अंडरपासला येतो तिथं त्याला उलटी झाली. गाडी साईडला घेतली 2-4 मिनिटं. तर आलोय आता इथं. आपण नाश्ता केलाय आणि आता इथनं आपण Ola, Uber, Rapido सगळे ऑन करू आणि बघूया राईड कोण देते. इथनं तर नाही भेटायची, भेटली तर पटकन भेटेल, नाही तर मग आपल्याला रेल्वे स्टेशनला जावं लागेल. सो बघूया, डिव्हाइस ऑन करतो. आणि आजचा वडा एवढा गरम होता की ते खाताच नाही आला. खाल्ला आता, पण लय गरम होता. सांबर पण गरम आणि वडा पण गरम. इडली नव्हती, तो तोंड भाजलंय. ठीक आहे, हरकत नाही. बघूया आता इथनं राईड कोण देते आपल्याला. आपल्याला स्टेशनपासनं राईड भेटली होती रॅपिडोकडनं. बावधन म्हणून आलं, पण बावधन नव्हतं, हे लव्हाळ्याला फ्लेम युनिव्हर्सिटी आहे, MBA college वगैरे सगळं. तर मी इथं फक्त एकदा बाहेरपर्यंत आलो होतो. आता इथं प्रॉब्लेम असा आहे की 7 किलोमीटरचा हा घाट आहे. तर इथनं राईड डायरेक्ट दाखवतात Ola Uber direct की 7 किलोमीटरपासून पिकअप, 22 मिनिटं, 20 मिनिटं पिकअप करायला. तर आता इथं आल्यानंतर कळालं की राईड नव्हतं घ्यायला पाहिजे रस्त्यातनं, जेव्हा आपण मेन हायवे सोडला, पुणे बँगलोर हायवे, तेव्हा. कारण आधी लोकेशन दाखवलं नाही. आधी दाखवलं की बावधनलाच जायचे म्हणून, पण मी बावधन क्रॉस करतोय हायवेपासून. मी म्हणतोय आपल्याला जावं, आता वळावं लागेल, पण नंतर वळावं लागेल ते नाहीच. नंतर बघितलं तर हे इथे. आता आल्यावर राईड कॅन्सल पण नाही करतायत, मध्येच कस्टमर बसले. 10 किलोमीटर पुढे आलोय, तर इथनं आपल्याला 5-6 किलोमीटर एमटी जावं लागेल. तसं कस्टमरने 40 रुपीज आपल्याला एक्स्ट्रा दिलेत, म्हणजे त्या बिलातच ॲड होते. 339 रुपये बिल झाले 20 किलोमीटरचं.
पण मग तेच होतंय ना की आपण जेवढं कमवतोय तेवढं म्हणजे 10 रुपये प्रमाणेच रेट भेटतो ॲट the end. मग तर वरती बघा तुम्ही, सिम्बायोसिस कॉलेज दिसते, ते ऑरेंज कलरचं दिसते बोर्ड एकदम सेंटरला वरती, सिम्बायोसिस कॉलेजच्या मागं लवाळे. आता इथनं तर राईड भेटत नाहीये, तर एक 2 मिनिटं मी इथं वेट करतो, बघतो राईड भेटते का. पिकअप येतोय पण डायरेक्ट राईड येते ती 10 किलोमीटर, 11 किलोमीटर लांब अशा राईड येतात येत. तर ठीक आहे, बघूया ओला वगैरे चालू करू, पडते का राईड आपल्याला. उबेरकडनं आपल्याला इथनं राईड पडली. 1.4 किलोमीटरचा पिकअप आहे आणि वाकडची राईड आहे. 222 रुपये दाखवलेत. एक नंबर काम झालं, कारण इथनं आपण 7 किलोमीटर मोकळं जाणार होतो, त्याच्यापेक्षा आता हे राईड घेऊन जाणार, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, म्हणजे आल्याचं काम झालं. 1.4 किलोमीटर पिकअप आहे फक्त. चाललोय कस्टमरला पिक करायला आणि जवळपास 35-40 मिनिटं लागल, हरकत नाही. पण इथनं 7 किलोमीटरचा जो पिकअप होता, मोकळा जायचं होतं, ते थांबलं आपलं. तर ठीक आहे, उबेर यामुळे उबेरचा उपयोग होतो की आडेनडेला उबेरच उपयोगी पडतो आपल्याला. तर ठीक आहे, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. नेहमीप्रमाणे आपली सवय, आल्या आल्या कस्टमरला आधी कॉल करायचा. एरिया बघा तुम्ही, एक नंबर एरिया, मस्त आहे एकदम. अशा ठिकाणी काम करायला काय मजा येईल. तर ठीक आहे, ही अशी काही बिल्डिंग आहे. इथनं पिकअप आहे. हॉटेल आहे वाटतं, रेसिडेन्सेस का फ्लॅट्स आहेत काय कळत नाही. तर ATM वगैरे पण आहे DCB बँकेच्या इथं राईटला, म्हणजे सगळी सोय सुख सुविधा आहे. ठीक आहे, बघूया आता वेळ किती लागतो आता ही राईड कंप्लीट करायला. फ्लेम युनिव्हर्सिटीवरनं आपण जे कस्टमर आणलं होतं त्यांना आपण वाकड ब्रिज, वाकडचा ब्रिज क्रॉस केल्यानंतर लगेचच सोडलं आणि त्यांच्या सोसायटीमधनंच आपल्याला ॲडव्हान्स राईड पडली होती एक 500 रुपयाची वाघोलीची रॅपिडोची. आपण एक्सेप्ट केली आणि 2 किलोमीटर कस्टमर लांब होता. आपण हार्डली फक्त एक 50-100 मीटर असेल कस्टमरच्या, तर कस्टमरने कॅन्सल केली. आपल्याला 20 रुपये कॅन्सलेशनचे चार्ज भेटलेत. आणि आता बहुतेक आहे ना कुठंतरी जाम लागलाय रोडला, कारण सर्ज भरपूर दाखवते आणि टाइम भरपूर दाखवते. तर स्टेशनला जायला एक तास सांगते 17 किलोमीटरचे, 16 किलोमीटरचे. तर एखादी व्यवस्थित राईड घेऊ, रॅपिडोकडनंच बघू, कारण रॅपिडोकडनं आपल्याला वेट टाईम आणि उशीर जरी झाला राईड कंप्लीट करायला तरी पण त्याचे पैसे भेटून जातात. आणि तो टोटल आपला 945 अर्निंग झाले. गाडी चालली 82 आणि टाइम झालाय 9 वाजून 45 मिनिटं. CNG भरायचा होता, अर्धी टाकी CNG आहे. CNG भरायला चाललो होतो, तेवढ्यात आपल्याला 500 रुपयाची राईड दिसली, त्यामुळे मी घेतली, पण राईड ती कॅन्सल झाली. आता इथनं परत जाण्यात काय पॉईंट आहे? तर ठीक आहे, ॲप ओपन करू आणि बघूया राईड कोण देते आता इथं आपल्याला. पावसाच्या अंदाजामुळे आहे ना बहुतेक सर्ज लागलाय, कारण गाड्या घेत नाही ट्रिप लॉंगच्या लॉंगच्या माझ्या हिशोबाने कॅबवाले. तर विमाननगरचे मला मागासपासून एक राईड पळत होती, पण मी थोडंसं थांबत होतो, कारण टाइम मला जास्त दाखवत होता. 330 रुपये, 320 रुपये, 300 रुपये असं ते वेगवेगळे करत होतं. पण आता कस्टमरने 63 रुपीज काहीतरी ॲड केलेत, राऊंड अमाऊंट 400. तर 400 रुपये ठीक आहे, इकडे तिकडे पळण्यापेक्षा मग मी ॲक्सेप्ट केली आहे. कॉल पण झालाय. थोडंसं 2.5 किलोमीटर, 2.5 किलोमीटर लांब आहे कस्टमर.
मी होतो जवळच, पण मी रॉंग साईडने होतो, मग त्याच्यामुळे मला मग तेवढं फिरून येणं जाणं गरजेचंच होतं. कस्टमरचा कॉल पण आला, थांबतो बोललेत, तर ठीक, कारण कॅबच नाही म्हणल्यावर थांबणं गरजेचंच आहे. तर चाललोय आपण कस्टमरला पिकअप करायला आणि वेळ लागणार आहे, तास सव्वा तास माझ्या हिशोबाने लागणार. 24 किलोमीटर दाखवते, टाईम लागणार आहे. तर बघूया किती वेळ लागतोय. 400 रुपये आता आपल्याला भेटणार आहेत, कन्फर्म आहेत. आणि आधीच्या राईडचे कॅन्सलेशनचे 20 रुपये आपल्याला भेटलेले आहेत. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय. तर आलोय आपण विमाननगरला, एअरपोर्टच्या मागच्या पुढच्या साईडला. तर याच्यामध्ये आपण दोन ठिकाणी डिस्टन्स वाचवला. एक तर वाकडच्या त्या ब्रिजच्या तिथून एक रस्ता होता शॉर्टकट, तिथनं डायरेक्ट त्या ब्रिजच्या इथं आलो. आणि पुढून एक खरा औंधमधनं निघलो, सांगवीतनं डायरेक्ट खडकी बाजारमधनं आर्मीचा जो एरिया आहे तिथनं डायरेक्ट लेफ्ट मारून डायरेक्ट विमाननगरला निघतो तो, म्हणजे विश्रांतवाडीला निघतो. आणि तिकडनं 4 किलोमीटर मग डायरेक्ट विमाननगर. म्हणजे तिथले आमचे 8 मिनिटाचे जे ट्रॅफिक दाखवत होतं आम्हाला, ते आम्ही स्किप केलं डायरेक्ट. 2 किलोमीटर वाचले. आधी 1 किलोमीटर का 1.5 किलोमीटर तिथं वाचला वाक हिंजवडीला. तर आलोय आता इथं, कस्टमरला सोडले आणि कस्टमरचं बिल झालं 400. मला असं वाटलं की बहुतेक आता राईड कमी झाली, म्हणजे डिस्टन्स का कमी झाले तर अमाऊंट पण करतील कमी, पण नाही केली अमाऊंट. 400 पूर्ण बिल झाले. आणि आता इथनं बघूया, कारण CNG भरायचा होता पण CNG नाही भरलं. 4 काड्या दाखवते पण ते 4 काड्या नाही राहणार. आता थोडंसं गेलो की एक काडी खाली बसेल. आणि जरा तब्येत पण व्यवस्थित नाही वाटत आहे मला, ॲसिडिटी सारखं होते, छातीत जळजळ जळजळ करते सकाळपासून, रात्री पण वाटत होतं मला थोडंसं. तर बघूया आता थोडंसं चहा वगैरे घेऊ, थोडंसं फ्रेश होऊ, मला जरा व्यवस्थित नाही वाटत आहे. तर ठीक आहे, बघू आता इथनं राईड जर व्यवस्थित पडले तर आपण राईड कंटिन्यू करू. एअरपोर्टच्या इथनं आपल्याला मोशी बोराडे वस्ती तिथली राईड पडली होती प्रियदर्शनी स्कूलच्या जवळ. तर 255 265 रुपये आपल्याला काहीतरी फेअर दाखवला होता. ऑनलाईन पेमेंट होतं, 255 रुपये आपल्याला भेटलेत. तर अशी टोटल होती आपली 1601 रुपये. आणि आपण मोशी ते जाधववाडीच्या अलीकडं CNG भरून घेऊ आणि बहुतेक मी घरीच जाईल आणि आराम करेल, मला काय व्यवस्थित वाटत नाही आज. तर ठीक आहे, 2 काड्या CNG, 2 काड्या पेट्रोल, 133 किलोमीटर, 1600चं अर्निंग आणि टाईम झाला 1 वाजलाय. तर ठीक आहे, बघूया उद्या, आता भेटूया उद्या.